नमस्कार, आज आपण थंडी स्पेशल चार प्रकारचा पालकापासून एकदम पौष्टिक नाश्ता बनवते. तर वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, आज आपण थंडी स्पेशल खमंग खुसखुशीत अशी पालकपुरी बनवतो. तर थंडीमध्ये हिरव्या भाज्या भरपूर प्रमाणात मिळतात, तर नाश्त्यासाठी पौष्टिक अशी ही पालकपुरी नक्की बनवून पहा. तर इथे मी पालकपुरी बनवण्यासाठी एक गड्डी पालक इथे पाण्यामध्ये उकळायला ठेवला आहे, त्यावर झाकण ठेवलं आहे. पालक छान उकळल्यानंतर गॅस बंद केला आहे आणि पातेल्यामध्ये मी थंड पाणी घेतलं आहे. एकदम थंड पाण्यात पालक घालायचा म्हणजे लगेच थंड होतं आणि मिक्सरमध्ये फिरवायला सोपं जातं. आणि थंड पाण्यात टाकल्यामुळे पालकाचा हिरवा रंग पुरीला छान येतो. तर इथे उकळायला पालक, हिरवी मिरची, आले लसूण घेतला आहे याची आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. याची मिक्सरला पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि याच्यातच मी थोडासा ओवा क्रश करून घातला आहे. जिरे एक चमचा घेतला आहे, हे मिक्सरला बारीक फिरवून घेतलं आहे. नंतर एका प्लेटमध्ये इथे आपल्याला दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. रव्यामुळे पुरी आपली एकदम खायला खुसखुशीत लागते. अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे, दोन चमचे पांढरे तीळ घातले आहेत, चवीपुरतं मीठ घातलं आहे, अर्धा चमचा हळद घातली आहे आणि याच्यात बनवलेली पालकाची प्युरी घातली आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान घट्ट असं हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे पीठ मळून झालं आहे. पाच मिनिटे झाकण ठेवून देऊया. तर पाच मिनिटानंतर लगेच पुऱ्या बनवायला घ्यायच्या आहेत. तर इथे मी छोटे छोटे गोळे करून घेत आहे. इथे थोडंसं गव्हाचं पीठ लावून आपण पुऱ्या लाटून घेऊयात. तर लहान मुले पालकाची भाजी खात नाहीत, तर अशा पद्धतीने पुरी बनवून नक्की द्या, मुले आवडीने खातात. तर इथे मी सर्व पुऱ्या अशाच लाटून घेत आहे व नंतर मीडियम गॅसवर आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत.
तुम्ही या पद्धतीने पालक पराठे वगैरे सुद्धा बनवू शकता. जर तेलात तळायचे नसेल तर पराठे बनवून सुद्धा तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. तर इथे तेल ग व्यवस्थित गरम झालं आहे. पिठाची एक छोटी गोळी टाकून मी पाहिले आहे तर लगेच वर येत आहे. तर पुरी तेलात सोडल्यानंतर या पद्धतीने झाऱ्याच्या साहाय्याने एका प साईडने फुलल्यानंतरच पलटी करून तळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की पालकाची खमंग खुसखुशीत पुरी एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला एक नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. तर आपण दुसरी पालकाची आता रेसिपी पाहणार आहोत, तर ती म्हणजे कुरकुरीत अशी पालकाची भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. पालकाच्या सर्वच मी पौष्टिक अशा रेसिपी या व्हिडिओमध्ये शेअर केल्या आहेत. तुम्ही या सर्व रेसिपी मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता किंवा स्नॅक्स म्हणून सुद्धा खाऊ शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, आज मी तुम्हाला पालकाची कुरकुरीत अशी भजी दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे पालक स्वच्छ धुवून घेतला आहे. त्याची अशी बारीक बारीक पानं घेतली आहेत. त्याच्यात एक वाटी बासन बेसन पीठ घातलं आहे. नंतर तीन चार चमचे तांदळाचं पीठ घातलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर थोडेसे तांदूळ मिक्सरला बारीक करूनही घालू शकता. एक चमचा ओवा क्रश करून टाकला आहे. नंतर दोन तीन हिरवी मिरची कट करून घातली आहे. चवीपुरतं मीठ घातलं आहे व चिमूटभर सोडा घातला आहे. तर पाणी घालून पीठ व्यवस्थित मळून घेत आहे. पालकाची पाने जास्त मोठी नाही ठेवायची, एका पानाचे दोन तीन असे तुकडे करून घ्यायचे आहेत. पीठ इथे मळून तयार आहे. तेल तापलं आहे तर आपण भजी करून घेऊयात. तांदळाच्या पिठामुळे भजी एकदम कुरकुरीत होतात, एकदा नक्की करून पहा. मीडियम गॅसवर भजी तळून घ्यायची आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.
तर पाहू शकता भजी आपली कुरकुरीत झाली आहेत, एकदम खमंग व चवीला एकदम छान लागतात. तर नक्की करून पहा. धन्यवाद. नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर मी पूजा आपलं मनापासून स्वागत करते. आज मी एकदम मऊ लुसलुशीत असे पालकाचे पराठे बनवून दाखवणार आहे. तर चोवीस तास हे पराठे एकदम मऊ लुसलुशीत राहतात. मुलं भाजी खात नसतील तर या पद्धतीने पराठा नक्की बनवून पहा. आणि मऊ लुसलुशीत होण्यासाठी एक सिक्रेट पदार्थ मी वापरला आहे, तो मी व्हिडिओमध्ये पुढे सांगेनच, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी पराठा बनवण्यासाठी दीड कप एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धा कप एवढं बेसन पीठ घेतलं आहे. याच्यात मी आले लसूण पेस्ट घातले आहे. तुम्ही हिरवी मिरची किंवा लाल तिखट देखील वापरू शकता, पण मी माझ्या मुलगा लहान असल्यामुळे मी प्लेनच हे पराठे बनवणार आहे. तर इथे मी एक चमचा जिरे, एक चमचा ओवा क्रश करून घातला आहे. दोन चमचे पांढरे तीळ घातले आहेत. नंतर रंगासाठी अर्धा चमचा हळद घातली आहे. एक चमचा इथे धना पावडर घातली आहे. तुम्ही लाल तिखट किंवा हिरवी मिरची वापरू शकता. नंतर चवीपुरतं मीठ घातलं आहे. आणि सिक्रेट पदार्थ म्हणजे इथे मी दोन चमचे कच्चं तेल घातलं आहे. तेल घातल्यामुळे पराठे एकदम मऊ लुसलुशीत होतात. नंतर याच्यात इथे मी बारीक कट करून घेतलेला पालक घातला आहे. इथे मी तीन कप एवढा पालक घातला आहे. तर भरपूर पालक घालायचा आहे, त्यामुळे पराठे एकदम छान होतात. आता हे सर्व एक मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ व जास्त घट्टही पीठ मळायचं नाही. सेमी सॉफ्ट डो आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. तर इथे माझं पीठ मळून झालं आहे. याला वरतून तेलाचा हात मी इथे लावून घेत आहे. नंतर पाच मिनिटानंतर लगेच आपल्याला हे पराठे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी पराठे बनवण्यासाठी छोटे छोटे गोळे करून घेत आहे. नंतर गव्हाचं पीठ लावून हे पराठे मी इथे लाटून घेणार आहे. तर पाहू शकता इथे मी पराठा लाटून घेत आहे. तर एकदम सर्व पराठे मी लाटून घेणार आहे व नंतर एकदमच सर्व भाजून घेणार आहे. मुलं पालकाची भाजी खात नाही, परंतु अशा पद्धतीने पराठा बनवला तर नक्की खातात. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की बनवून पहा. तर इथे मी पराठा लाटून घेतला आहे. अशाच पद्धतीने इथे सर्व पराठे लाटून घेत आहे. पाहू शकता एकदम पातळ असा हा पराठा मी लाटून घेतला आहे.
तर सर्व पराठे मी इथे लाटून घेतले आहेत. आता आपण सर्व हे पराठे भाजून घेऊया. तर तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतर एका साईडने पराठा थोडासा भाजल्यानंतर पलटी करून घ्यायचा आहे व जास्त फुल गॅस ठेवायचा नाही, मीडियम गॅसवर खरपूस असा हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही तेल, तूप, बटर काही लावू लावून पराठा भाजू शकता. इथे मी तूप वापरले आहे व जास्त करपेपर्यंतही पराठा आपल्याला भाजायचा नाही, थोडासा सॉफ्टच ठेवायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने इथे माझा पराठा व्यवस्थित भाजून झाला आहे. इथे मी तव्यामध्ये दुसरा देखील पराठा भाजून घेत आहे. तर खालच्या साईडने थोडासा शेकल्यानंतर लगेचच पलटी करायचा आहे व लगेच वरच्या साईडने तूप लावून घ्यायचं आहे. जास्त वेळ एका साईडने पराठा ठेवला तर तो फार कडक होतो. तर अशा पद्धतीने इथे दोन्ही साईडने खरपूस असा मी पराठा भाजून घेत आहे. अशा पद्धतीने सर्व पराठे मी इथे भाजून घेत आहे आणि पाहू शकता एकदम मऊ लुसलुशीत असे हे आपले पराठे बनवून झाले आहेत. तर तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, आज मी थंडीमध्ये रात्रीच्या जेवणासाठी झटपट होणारा पालक पनीर पुलाव दाखवणार आहे. तर त्यासाठी दीड वाटी बासमती तांदूळ दहा मिनिटे भिजवून घेतला आहे. नंतर एका पातेल्यामध्ये पाणी गरम झाल्यानंतर तीन चार लवंग, एक दालचिनीचा तुकडा व चक्रीफूल घातला आहे. नंतर भिजवलेला तांदूळ घातला, एक चमचा तूप घातले व नव्वद टक्के भात शिजवून घ्यायचा आहे. नंतर पालक तीन चार मिनिटे पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. जास्त वेळ शिजवायचा नाही, फक्त आपल्याला तीन चार मिनिटे शिजवायचा आहे. नंतर तो थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचा. थंड पाण्यामध्ये घातल्यामुळे पालकाचा हिरवा रंग राहतो. नंतर मिक्सरमध्ये त्याची पेस्ट बनवून घेतली आहे. इकडे आपला भात नव्वद टक्के शिजला आहे, तो चाळणीमध्ये निथळायला ठेवला आहे व मी ते खडे मसाले काढून घेत आहे. नंतर भात खातानाही तसेही आपण काढतो, त्यामुळे मी आधीच काढून घेत आहे व चाळणीत भात पसरून ठेवला आहे. इकडे पॅनमध्ये तूप घातले आहे व पनीरचे तुकडे लालसर होईपर्यंत फ्राय करून घेतले आहेत.
ते एका प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. नंतर कढईमध्ये तेल घातलं आहे. एक चमचा जिरे व दहा बारा काजू लालसर होईपर्यंत फ्राय करून घेतले आहेत. नंतर त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला मीडियम साईजचा कांदा घातला आहे. कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेतला. हा पुलाव लहान मुलेसुद्धा आवडीने खातात. टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकता. खूप छान लागतो, एकदा नक्की करून पहा. नंतर त्याच्यात पनीरचे पीसेस घातले व शिजवलेला भात छान मिक्स करून घेतला आहे. नंतर त्याच्यात पालकची प्युरी घालून एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घातलं आहे व पुलाव म्हटलं की तूप हे घातलं पाहिजे. एक चमचा वरून आणखी साजूक तूप घातलं आहे व पाच मिनिटे वाफ काढून घेतली आहे. अशा प्रकारे आपला पालक पनीर.